बघा, लक्ष द्या, इथे मी काड्यांच्या साह्याने घर तयार केलेलं आहे. तुम्हाला आता एकच कोणती तरी काडी हलवून या घराची दिशा बदलायची आहे. कोण करू शकेल? नाही, घराची दिशा नाही बदलली. चला, आता कोण करू शकेल? संस्कार कर. नाही. चला, आता कुणाला करायचंय? संस्कृती. ओके, करा. Very good. बघा, घर तयार झालं की नाही? आणि घराची दिशा पण बदलली. जशी आपण आरशातली प्रतिमा बघतो, डावं उजवं उलट होतं की नाही, तशी हिने दिशा बदलली. छान, सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.